2025 नवीन वर्ष सुरू होऊन आता काहीच दिवस झाले. ज्या घरामध्ये क्रिसमसचे, नवीन वर्षाचे सेलिब्रेशन झाले असतील, तीच घरं आता आज जळून गेले. तिथे राहणाऱ्या लोकांनी कधी विचारही केला नसेल की अशी काही परिस्थिती नवीन वर्षात आपल्यावर येईल. काही लोकांचे संपूर्ण आयुष्य त्या घरामध्ये गेले असेल किंवा आत्ताच कोणीतरी नवीन हे घर घेऊन स्वप्न बघितले असतील. 7 जानेवारी 2025, 90 ते 100 माईल पर आवर इतक्या वेगाने हवा अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया राज्यामध्ये लॉस एंजलिस या शहरामध्ये व आजूबाजूच्या परिसरामध्ये अशी हवा खूप वेगामध्ये सुटली होती. ह्याची माहिती बातम्यांमध्ये कमीत कमी 8 दिवस आधीपासूनच देत होते, पण कुठे काय होणार याचा अंदाज कोणालाही नव्हता. सदर्न कॅलिफोर्नियाच्या किनारपट्टीवरती सँटा आना वारे वाहतात, त्यांना डेव्हिल विंड्स असेही म्हणतात. हिवाळ्यात असेही इथे वारे वाहत असतात, पण गेल्या उन्हाळ्यात इथे उन्हाचा पारा 42 ते 45 पेक्षा पण खूप जास्त होता. 2024चा उन्हाळा सगळ्यात गरम उन्हाळा होता असं नॅशनल ओशियानिक आणि ॲटमॉस्फिअरिक असोसिएशन यांनी घोषित केले. आणि त्यानंतर इथे पाऊस झालाच नाही आणि हवेतील आर्द्रता कमी झाली आणि अशी हवा जोरात सुटली की इकडे आग लागण्याची शक्यता खूप जास्त वाढते. हवा जोरात असली की डोंगरावरती वाढलेले गवत एकामेकावरती घसरून आग लागते. जितकी हवा जास्त तितकी ती आग जास्त पसरते. असे हे दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये दरवर्षी घडते. आम्ही नुकतेच अमेरिकेमध्ये आलो होतो तेव्हा सुद्धा आम्हाला आगमुळे हॉटेल सोडून जायची वेळ आली होती. यावेळेस ती आग डोंगरापासून जवळ असणाऱ्या शहरांमध्ये जास्त प्रमाणे पसरली. जर तुमच्या घराच्या जवळ आग लागली तर आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांना टप्प्याटप्प्याने घर सोडायला सांगतात. आपल्या मोबाईलवरती त्याचे अलर्ट्स कंटिन्यू चालू असतात. इव्हॅक्युएट झालेल्या लोकांना ते राहण्याची सोय, बेसिक गोष्टींची सोय आणि काय लागत असेल ते पण गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते. इव्हॅक्युएट करण्यासाठी तिथे फायर फायटर्स तिथे रेडी असतात आणि ते तुम्हाला मदत करतात. पेटलेल्या गवताच्या किंवा झाडांच्या ठिणग्या वाऱ्यामुळे उडून आग पसरते. या ठिणग्या घरांच्या छपरावर पडतात. इकडची घरं लाकडाने बनलेली असतात आणि ड्राय वॉलनी बनलेले असतात. तर हे इन्सुलेटिंग मटेरियल जसं की फोम वगैरे ते लगेच पेट घेतं, म्हणून आग जास्त लवकर पसरते आणि घरांचे जास्त नुकसान होते. आजकाल या आगीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे, कारण की 1960 पासून ग्लोबल वॉर्मिंगमुळे 4 ते 6 डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये ऑन ॲव्हरेज वाढ झालेली आहे. त्यामुळे हवेतील आर्द्रता कमी होते आणि ड्रायनेस वाढतो. त्यामुळे जोरात हवा सुटली की आग लागते आणि ती पसरते. यावरती काही उपाय आहे का? तर इथे कृत्रिम पाऊस पाडू शकतो का? तर हवेतील आर्द्रता आधीपासूनच कमी झालेली असते, म्हणून इथे ढग निर्माण होण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि आपण इथे कृत्रिम पाऊस पाडू नाही शकत. तर अशा घटना इथे झाल्यावरती गव्हर्नमेंटची यंत्रणा तयार असतात का? तर हो, इथे काही अशी घटना घडली तर ॲम्ब्युलन्स, फायर फायटर्स, पोलीस असे लगेच इथे 2 मिनिटात हजर असतात. आत्ता जी आग लागली आहे ती 37,000 एकरपेक्षा जास्त जागी लागलेली आहे. या आगीमध्ये आतापर्यंत 12,000 पेक्षा जास्त घरं, दुकानं आणि आस्थापना जळाली आहेत. ही आग पसरण्याचा वेग इतका जास्त होता की मनुष्यबळ कमी पडले आणि आगीवरती नियंत्रण मिळवणे खूप कठीण झाले. ही आग विझवण्यासाठी 7,500 पेक्षा पण जास्त फायर फायटर्स, व्हॉलंटियर्स दिवस आणि रात्र काम करत आहेत. इथे सगळ्यांकडे घराचा इन्शुरन्स असतो, तर ते इन्शुरन्स आणि फेडरल इमर्जन्सी मॅनेजमेंट एजन्सी ही जी गव्हर्नमेंटची एजन्सी आहे ती लोकांना घरं बिल्ड करायला परत सपोर्ट देते आणि मदत करते. या आगींमध्ये बॉलिवूड आणि हॉलिवूड मधले काम करणारे ॲक्टर्सची घरं जळाली, जसे की प्रियंका चोप्रा, प्रीती जिंटा, जॉन अब्राहिम आणि नोरा फतेही. तर अशी ही लॉस एंजलिसच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आग लागली होती, पण ही आग आमच्या घरापासून खूप लांब होती. पण जेव्हा आम्ही ते अमेरिकेमध्ये नवीन नवीन आलो होतो तेव्हा आमच्या घराच्या जवळ आग लागली होती, हॉटेलच्या जवळ, म्हणून आम्हाला इव्हॅक्युएट करायला लागलं होतं. तुम्ही हा व्हिडिओ बघितला आहे का? नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आणि तो नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.